तुम्ही अवसरी या गावातील इनाम वस्ती, तुम्हाला प्रामुख्याने इथल्या अडचणी काय जाणवल्या?
प्रामुख्याने अडचणी ज्या आहेत, सगळ्यात मोठ्या अडचणी आहेत त्या रस्त्याच्या आहेत आणि पाण्याच्या सुद्धा आहेत. आता ह्या दोन अडचणी जिथे तिथे आरोग्याची अडचण 100% येते. मी लोकांशी सगळ्यांशी बोललो तर बोलताना जाणवलं का रस्ता असेल, पाणी असेल, आरोग्य असेल, याची फार मोठी असुविधा इथे जाणून आली.
तुम्ही लोकांना आश्वासन देणार की वचन देणार, जर तुम्ही निवडून आले तर विकास होणार का?
नाही, आम्ही आश्वासन म्हणजे आम्ही काय राजकीय पद्धतीने आश्वासन अजिबात देत नाही. लोकांचा आमच्यावर इतका मोठा भरोसा आहे का ही लोक, ही मुलं जे बोलतील तेच करतील. आम्ही त्यांना इतकं सांगितलंय की आम्ही आल्यानंतर आम्ही जे काही ठरवलेलं आहे म्हणजे शाश्वत विकासाकडे आम्ही तुम्हाला घेऊन जाणार आहोत आणि मग तो जो जो होणारा विकास आहे तो बरोबर आमच्या कामातून त्यांना समजेल.
पुढील 5 वर्षासाठी लोकांचा कशा प्रकारे विकास होणार, काय काय सुखसुविधा तुम्ही उपलब्ध करून देणार?
नाही, मी अनेक वेळा सांगितलं का त्यांच्या ज्या बेसिक सुख सुविधा आहेत त्या आम्ही 100% देण्याचा प्रयत्न करू. मग शासकीय योजना असतील, शासकीय योजनाच्या माध्यमातून ज्या ज्या योजना शासन राबवतं ते आम्ही त्यांच्यापर्यंत पुरवण्याचं पोहोचवण्याचं काम करणार आहोत. पोहोचवल्यानंतर ज्या शासकीय योजना असतात त्या पूर्ण करण्याचे आम्ही काम करणार आहोत. नागरिकांना आम्ही आश्वासन यासाठीच करतो का एकदा आम्हाला संधी देऊन बघा का येणारे 5 वर्ष किती सुखाचे असतात ते तुम्हाला येणारा काळ समजेल.
लोकांसाठी तुम्ही कशा प्रकारे उपलब्ध राहणार?
आता आम्ही दोघेही जरी व्यावसायिक असलो तर आम्ही आता व्यवसायातून राजीनामा घेतलेला आहे. आम्ही आता आपण जनतेच्या सेवेसाठी 100% 24 तास उपलब्ध राहणार आहे, आम्ही दोघांनी ठरवलेलं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आम्ही कुठल्याही राजकीय घराण्याशाहीतून आलेलो नाही. आमच्या दोघांना जरी मला राजकीय पार्श्वभूमी असेल परंतु आमचे राजकीय घराणे नाही आहेत. आम्ही तळागाळातून आलेले दोघेही माणसं आहोत. म्हणून लोकांनी आमच्यावर भरोसा ठेवून आम्हाला ते निवडून द्यावं आणि मग शेतकऱ्यांसाठी जो शेतमाल प्रक्रिया असेल, जो आता आमच्या तांबडेमळामध्ये आहे, तो कार्य कसा करायचा हे आम्हाला माहिती आहे. जो काही तांबडेमळ्यात जे काही इन्फ्रास्ट्रक्चर तयार होणार आहे ते आम्हाला माहिती आहे. जो काही तांबड्यामध्ये वरचा धरणाचा भाग आहे तो कसा डेव्हलप करायचा तोही आम्हाला माहिती आहे. म्हणजे पाणी अडवा आणि पाणी जिरवा या शासनाच्या योजनेवर जास्तीत जास्त भर देऊन तांबड्यामळा कसा प्रफुल्लित करता येईल, पाण्याने <clears throat> पाणी इथे कसं गंगा वाहील याची मी नक्की काळजी घेईल. मी घेईल, माझे सहकारी मनुभाऊ इंदोर घेतील.
तरुणांसाठी तुम्ही रोजगार योजना कशा राबवणार?
आता अनेक वेळा सांगून झालं की तरुणांसाठी आम्ही रोजगार योजना ज्या काय राबवणार आहोत त्या योजना म्हणजे आम्ही तरुणांना व्यवसायाच्या माध्यमातून घडवण्याचं काम करत आहोत. इथून पाठीमागे जेव्हा आमच्याकडे कुठलंही पद नव्हतं तेव्हा आम्ही बरेच तरुण घडवलेले आहेत व्यवसायाच्या माध्यमातून. ते आज चांगली चांगली प्रगती करत आहेत. मग त्यामध्ये काही डेअरी प्रोडक्शन असेल, काही शेतमाल प्रोडक्शन असेल, काही रस्त्यासाठी कॉन्ट्रॅक्टर निर्माण झाले, असे असे बऱ्याच गोष्टी आम्ही सेंट्रिकचे कॉन्ट्रॅक्टर बऱ्याच मुलांना आम्ही ते घडवण्याचं काम केलेलं आहे. छोट्या छोट्या व्यवसायातून मोठं कसं व्हायचं त्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. म्हणून आम्ही मुलांसाठी व्यवसायिक मार्गदर्शन घेऊन येणार आहोत. आम्ही जनतेला फक्त एकच आम्ही आव्हान करतो, मी प्रशांत विठ्ठल अभंग आणि माझ्याबरोबर असलेले मनोहर बंडू इंदोरे, हे मी माझ्या माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या पक्षांकडनं तुतारी चिन्ह उभा आहे आणि माझे सहकारी शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या धनुष्यबाणा उभे आहे. आम्हाला भरभरून मतदान करा, भरभरून मतदान.